नमस्कार मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री राज्यातील महाभरती पुढे का ढकलू शकते याविषयी काय म्हणतायत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. दहा टक्के आरक्षणाची राज्यात तातडीने अंमलबजावणी. मित्रांनो, राज्यात महाभरती होणार आहे, त्यामध्ये दहा टक्के आरक्षण हे आर्थिक दुर्बलांना देण्यात यावं याबाबत माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी या ठिकाणी सुतोवाच केलेलं आहे. त्यामुळं कदाचित या ठिकाणी मेगा भरतीला थोडासा ब्रेक लागू शकतो, थोडासा वेळ लागू शकतो. मित्रांनो, याबाबत सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काय म्हणतात मुख्यमंत्री साहेब जाणून घेऊयात. केंद्र सरकारने आर्थिक दुर्बलांना दिलेल्या दहा टक्के आरक्षणाची महाराष्ट्रात तातडीने अंमलबजावणी करण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसत्ताला दिली दिली. राज्यात महाभरतीची प्रक्रिया सुरू असून त्यातही हे आरक्षण लागू करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, त्यामुळे ही महाभरती पुढे ढकलण्यात येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, काय म्हणतात बघा मुख्यमंत्री महोदय, एका वेळी एकाच आरक्षणाचा लाभ. मराठा समाजाला सोळा टक्के स्वतंत्र आरक्षण असून आर्थिक दुर्बल घटकांचे समांतर आरक्षण या ठिकाणी समांतर दहा टक्के आरक्षण मिळण्यासाठी या समाजातील व्यक्ती पात्र आहेत. मात्र एका वेळी एकाच आरक्षणाचा लाभ घेता येईल अशी अट ठेवून भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. आता आता जी भरती प्रक्रिया आहे ती मात्र एका एका वेळी एकाच आरक्षणाचा लाभ घेता येईल, एक तर सोळा टक्केचा किंवा एक तर दहा टक्केचा. व बघा, वैद्यकीय अभियांत्रिकीच्या पदविका पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये दहा टक्के आरक्षण दिले जाणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बघा, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, त्याचबरोबर राष्ट्रपती महोदयांची सुद्धा या ठिकाणी स्वाक्षरी झालेली आहे. राज्यात त्याच्या तातडीने अंमलबजावणीसाठी पावले टाकण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिलेल्या आहेत. आरक्षण स्वतंत्र नसून समांतर स्वरूपाचे आहे. खुल्या जागांमध्ये दहा टक्के जागा आर्थिक दुर्बल घटकांना दिल्या जातील. राज्य सरकारच्या सेवेत दोन वर्षात बहात्तर हजार जागा भरल्या जाणार असून महाभरतीची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेला अजून अंतिम स्वरूप न दिल्या गेल्याने दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी आता करण्याचा सरकारचा विचार आहे. मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्राचे दहा टक्के आरक्षणामुळे महाभरती पुढे ढकलू शकते याचा सुतोवाच सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. त्याचबरोबर एकाच आरक्षणाचा लाभ घेता येईल याबद्दलही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि राष्ट्रपतींची आता मंजुरी मिळालेली आहे आणि महाराष्ट्रात त्याची अंमलबजावणी होणार या दहा टक्के आरक्षणाची. एकंदरीत ही या बातमीद्वारे आपल्याला मेगाभरती ही कदाचित पुढे ढकलू शकते या बातमी या गोष्टीवर आपल्याला आता या ठिकाणी.